तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स आणि एस ई सी सेंटर नायगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जो मेडिकल आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलेला आहे, उत्तमरित्या अ, सर्व मेडिकल सहकाऱ्यांनी आणि अ, विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने अ, सहकार्य केले आणि कार्यक्रम खूप अतिशय सुंदर पद्धतीने पार पडला. अ, मेडिकल कॅम्पच्या अधिकाऱ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की आपल्या ठिकाणी कोणत्या कोणत्या पद्धतीत अ, विद्यार्थ्यांना अ, आरोग्य तपासणी शिबिर केलेली आहे, त्याची थोडीशी माहिती द्यावी, आमच्यासाठी खूप गरजेची आहे. आपल्यापैकी कोणी मान्यवर दोन शब्द माहिती दिली तर बरं होईल.
आता आपण या सगळ्या मुलांचे जनरल चेकअप केलेला आहे आणि आता ॲक्यूट स्टेजला काही फिवर, कफ वगैरे असेल तर त्या किरकोळ आजाराची औषधं आपण आता इथे यांना लगेच दिलेली आहेत. आणि ज्यांना संदर्भित सेवा आवश्यक आहे त्यांना आपण आर एच ठाण्याला बोलवतो आहे, तिथे काही त्यांच्या ब्लड टेस्ट होतील. आणि त्याच्या पुढेही जाऊन जर काही टर्शरी सेंटर लागलं तर डी I C म्हणून औंधला खूप मोठं सेंटर आहे आपलं, तिथं पण आपण काही मुलं पाठवणार आहोत. तर तसं जसं पेपरवर आम्ही मेन्शन केलेलं आहे आणि मनीषा मॅडमला पण सांगितलेलं कुठल्या मुलाला काय करायचं आहे ते. आणि आपल्या माध्यमातून आपण हे पण करू शकतो, डी I सीचे सेंटर आहेत त्यातले जे काहींना न्यूरोलॉजीचं ओपिनियन लागेल, काहींना ऑर्थोचं लागेल, तर सगळे स्पेशालिस्ट आपल्या तिकडे आहेत. तर डेव्हलपमेंटल डिलेची पण काही मुलं आहेत ना, त्याची सगळे संदर्भ सेवा तिकडे आपण पूर्ण करून घेऊ डी I C सेंटरला.
तर
आता जनरल चेकअप झालेला आहे ना. हां हां, मग त्याच्या मेडिसिन पण दिलेत आपण.
छान पद्धतीने मेडिकल अधिकाऱ्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजर्स व S S E C सेंटर नायगाव यांच्यातर्फे पुनशा सर्व अधिकाऱ्यांचे, सर्व मान्यवरांचे, नायगाव सेंटरच्या सर्व स्टाफचे, आलेल्या मान्यवरांचे पुनशा मनपूर्वक खूप खूप धन्यवाद व आभार. आणि पुढं असंच सहकार्य त्यांचं आम्हाला लाभो हीच त्यांच्याकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द मी थांबवतो.
आले आज गेले नको.
प्रवीण, ह्या गोळ्या द्या.
साठी या समाजासाठी आत्ता या तुमच्या भाषणाद्वारे आम्हाला सगळ्यांना समजली. आम्ही तुम्हाला एक ग्वाही देतो की केव्हाही या लोकांनी आमच्या क्लबला बोलावं, तुम्ही आम्हाला आवाज द्यावा, आमचा क्लब कायम तुमच्याबरोबर राहील आणि इथून पुढे कायम भविष्यामध्ये आपण असे एकत्र एक प्रोजेक्ट करत राहू.
आज आज आपण इथे जी आरोग्य तपासणी करणार, दरवर्षी आपण तपासणी करतो, हां, त्यामुळे ही विशेष असं काही नाही आहे. आणि R B R B S K म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, या अंतर्गत आम्ही ज्या मावळातल्या पूर्ण शाळा चेक करतो. त्याच्यामध्ये करुणांजली आणि ही शाळा जी आहे ती दिव्यांगांच्या आमच्याकडे आहे तपासणीसाठी. ही जी आहेत मुलं, आपण आता बाकीची मुलं जी पाहते मी नॉर्मल ते आणि ह्याच्यामध्ये असा फरक आहे की एक साधं मूल नाही का, एक मूल जरी कुटुंबात असं असेल दिव्यांग तरी त्याला सांभाळण्यासाठी जी आपल्या फॅमिलीची सगळी ओढाताण होते ती मी जवळून पाहिलेली आहे. आमच्याही फॅमिलीत असं एक मुलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे सर्व स्टाफ, मनीषा मॅडम असतील, हे सगळे जे स्टाफ हे सगळं जे करतात त्या मुलांचं सगळं संगोपन, ते त्यांच्यासाठी हॅट्स ऑफ, खूप चांगलं काम करतात त्या. आम्ही काय ही यातून जी संदर्भित मुलं असतील ते आपण पुढे डी आय सीला रेफर करतो. जर आत्ता सरांनी विचारले की त्यांना ॲनिमियाबद्दल माहिती पाहिजे तर आपले गव्हर्नमेंटचे पण असे बरेचसे प्रोग्राम चालू आहेत. आता सध्या ॲनिमिया मुक्त भारत म्हणून जो कार्यक्रम आहे त्याच्या अंतर्गत आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. तुम्हाला काही मदत लागली वैद्यकीय ह्याच्या बाबतीत तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुमच्या या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.